इकडे कोणा ट्रॅक्टर भोसले रोहित.
भोसले. हो.
किती वेळा सांगितलं की गिट्टी अशी भरायची नाही? हां, किती आहे?
आजच आली लगेच.
आजच नाही. हे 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 बघ, दिसतंय हे? हे काय आहे हे? हे रोडवर गिट्टी पडते, एखादं बाईक चालवणारा घसरून पडून मरणार का तुमच्यासाठी? हा, लावू का गाडी धंदे देऊ का? किती वेळा सांगितलं? अरे गिट्टी रोडवर पडून राहते, पण घसरलं कोणी, कोणाचा अपघात झाला तर काय जबाबदारी कोण घेतात? हा, तर तुम्हाला मी सूट दिलं म्हणजे तुम्ही काही कसं वागणार का? लोकांच्या जीवाची काळजी आहे की नाही, पर्वा आहे की नाही काही? तुमची काही अं, अं, जबाबदारी आहे की नाही तुमची? तेव्हा आपण काहीतरी अं, का- काम केलं पाहिजे रस्ता सुरक्षेसाठी. नाही, उद्यापासून नाही, मी आता लाभ नाही, आता कारवाई करतो आता.
पुढच्या नाही, पुढच्या ट्रिप पुढच्या ट्रिपपासून.
नाही, पुढचे ट्रिप काय?